प्रतीक्षा असलेला बहुचर्चित पाणबुडी प्रकल्प अखेर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील निवती रॉक येथे साकारण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. केंद्र सरकारनं ह्या प्रकल्पासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. येत्या मार्च महिन्यामध्ये पाणबुडी सिंधुदुर्गामध्ये आणली जाणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. वेंगुर्ले येथून केंद्राकडून पाणबुडीसाठी सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे आणि वेंगुर्ले येथून आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी आढावा घेतलेला आहे, तो देखील पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि हा पर्यटन जिल्ह्याला एक मानाचा तुरा रोवणारा असा हा प्रकल्प पाणबुडी प्रकल्प आहे. त्याला केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे. सेहेचाळीस कोटीची निधी आहे ती प्राप्त झालेली आहे. पर्यटन केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाकडून याला मान्यता मिळालेली आहे आणि मी हा आता वेंगुर्ले येथे आहे जिथे हा प्रकल्प कार्यान्वित होणार आहे. या प्रकल्पाच्याच किनारी भागात आहे. निवती रॉकमध्ये हा जो प्रकल्प आहे तो साकारणार आहे आणि या प्रकल्पामुळे पर्यटनाला, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. एकंदर पाहिलं तर या जो पाणबुडी प्रकल्प आहे हा मोठ्या प्रमाणात बहुचर्चित होता. पूर्वीच्या सरकारने यावर मोठ्या प्रमाणात विरोधही केला होता. मात्र आता बघितलं तर केंद्र सरकारकडून याला निधी प्राप्त झाली आहे. दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या प्रकल्पासाठी मान्यता दिल्यामुळे आज हा प्रकल्प आहे तो कार्यान्वित होईल. एकंदर पाहिलं तर जी पाणबुडी आहे ती खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विभागाने त्या संदर्भात हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि मार्चपर्यंत याची जी कार्यवाही आहे ती प्रत्यक्षात सुरू होईल. मात्र हा जो पाणबुडी प्रकल्प आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथे होणार असल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला मोठी चालना यातून मिळणार आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.